आणि नडला खरा फडणवीस या लोकांना, शेतकरी लोक.
हा ना.
व्यापारी ताजे आणि शेतकरी
त्याला उपाशी.
हा, बरोबर.
रात्रंदिवस कष्ट करू करू मारला तो.
बरोबर.
आणि सरकारच या शेतकऱ्याला अडचणीत आणतं, दुसरं कोणीच नाही.
दुसरं कोणीच नाही, कारण बाजारभाव सगळे त्यांच्याच हातात आहे.
त्यांच्या हातात आहे. त्यांनीच लुटलं ना मग.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farm asset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 19 august 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले जवळपास 9:30 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे, आजची आवक तुम्ही उन्हाळ्यासारखी आवक बघू शकता. आज जवळपास 7 ते 8 लाईन हा खांब आहे मित्रांनो, सेंटरचा सेंटरपर्यंत आजची लाईन गेलेली आहे आणि जवळपास 8 लाईन या ट्रॅक्टरच्या बघायला मिळाले आपल्याला. मित्रांनो, आजचे बाजारभाव तुम्हाला जर बघायचे असेल तर पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आधी पिकअपचा व्हिडिओ टाकलाय मित्रांनो, आता सेपरेट 10:30 वाजता आपला ट्रॅक्टरचा व्हिडिओ येणार आहे. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. आज काय बाजारभाव निघताय आणि बांगलादेशची परिस्थिती मित्रांनो, बांगलादेशमध्ये आपले कांदा गेलेला आहे, तर आज कांदा बाजारभावात कितीने सुधार झाला किंवा किती निघड झाली ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण आज आवकेत वाढ आहे मित्रांनो, जवळपास 1000 नगांच्या प्लस आज आवक आहे. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि अजून टमाट्याचे व्हिडिओ जर बघितले नसेल मित्रांनो, टोमॅटोचे व्हिडिओ पण बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे सर्व आर्यमान शाहू 108 सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. आपल्या शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण पहिल्या नागापासून गोल्टापासून सुरुवात करणार आहे मित्रांनो. आज काय भाव गेले काका?
1251.
1251च गेली का आज गोल्टी?
हा, थोडा चमकलं थोडं.
थोडं गडबडला आज.
थोडा गडबडलं.
ठीक आहे, ठीक आहे. आजची गोल्टी मित्रांनो, यांची काकांची क्वालिटी बघू शकता. याच्या आधी काय भाव जायची गोल्टी?
1100, 1150, 1200.
बरं, आज चांगली गेली भाऊ.
आज थोडं चमकलं.
बरं, 1251 रुपये, साडेशे. बरं, ठीक आहे, धन्यवाद काका.
थोडं समाधान आहे.
समाधान वाटायला लागलं, पण मग अजून पण काही असं पाहिजे तेवढं.
2000 2200 विकायलाच पाहिजे.
विकायलाच पाहिजे कांदे, तेव्हा काहीतरी परवडेल शेतकऱ्यांना. ठीक आहे, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1660 रुपये, 1660 रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, डबल पत्तीमध्ये 1660 रुपये. कुठले दादा? बर, बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं. 1400 रुपये मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, 1400 ॲव्हरेज माल आहे, 1400 रुपये गेला. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे? वणी. काय भाव गेले हो दादा? मीडियम साईजमध्ये 1450 रुपये. कुठला आहे कांदा? वणीचा कांदा आहे मित्रांनो, 1450 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. 1400 जाईल मित्रांनो, 1452 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांदे, 1452. वणीच का? वसवंतचा कांदा मित्रांनो, गावठी माल आहे, कोकणी माल आहे, मीडियम साईजमध्ये, ॲव्हरेज कलरमध्ये, ॲव्हरेज क्वालिटी. किती गेला?
1440.
1440. कुठला आहे कांदा हा? कोसवनचा आहे ना? बरं, 1440 रुपये. कोकणगावचा कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी कलर चांगली, साईज आहे याची 50-55 प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. किती गेलो मामा? 1495, 1500ला 5 रुपये कमी, 1495. कोकणगाव.
1500ला किती कमी?
5.
1500ला किती कमी साहेब?
5 रुपये.
काय म्हणताय?
कुठला आहे काका कांदा? उंबरखेडचा कांदा आहे. 1590 रुपये, 1600ला 10 रुपये कमी. कुठले आहे काका?
उंबरखेड.
बियाणं कोणतं आहे याचं?
रेड फोर.
रेड फोरचं बियाणं आहे. ठीक. हा मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला? 15.
15.
ठीक आहे, 1600ला 2 रुपये कमी राहिले. ठीक आहे, 1598 रुपये, जवळपास 1600 धरू शकता मित्रांनो. सुक्यांचा कांदा आहे का? बियाणं कोणतं आहे माऊली?
हंडोरे, हंडोरे.
बियाणं बियाणं घरगुती.
घरगुती.
ठीक.
लुटला, लुटला, पार लुटला या मोदी सरकारना.
धुतला पावसाळा, 3 महिने पाऊस झाला, याच्यात धुवायचंच काम चालू आहे.
निम्मे सडून गेले. या सरकार अडचणीत आणून राहिलं शेतकऱ्याला.
पावडर लावलंय आता, पावडर.
हा ना?
मग बाजार भाव उठा ना
सडून गेले तरी बाजारभाव काय वाढ
काय उपयोग आहे? शेतकरी मरल.
चाललंय म्हणा. बांगलादेश उठल, आता ते बांगलादेश उठलं तरी आता हे असं तर आहे.
हा, काय अवघड केलं एकदम.
आहे, तेच बाजार आहे त्याच्यामध्ये काय.
काय द्यायचे वाटत होतं 400-500 रुपयांनी प्लस होईल.
आणि नडला खरा फडणवीस या लोकांना, शेतकरी लोक
हा ना,
व्यापारी ताजे आणि शेतकरी उपाशी.
त्याला उपाशी.
हा बरोबर
रात्रंदिवस कष्ट करू करू मारला तो.
बरोबर.
बाबांनी रात्रीचे बारे दिले, बिबट्या पाहिला नाही का? काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही, विशेष नाही.
खरं आहे, खरी परिस्थिती आहे.
एकदम हो, लय वाईट परिस्थिती. लाईट नाही दिवसभर.
बरोबर, निवड
अहो, लहान लहान पोरांनी बारे दिले, काय करणार आहे?
हा,
लाईट टिकत नाही.
बरोबर. ठीक आहे, चालेल.
आणि सरकारच या शेतकऱ्याला अडचणीत आणतं, दुसरं कोणीच नाही.
दुसरं कोणीच नाही, कारण बाजारभाव सगळे त्यांच्याच हातात आहे.
त्यांच्या हातात आहे, त्यांनीच लुटलं ना मग.
बरोबर, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
चला, आहे ते बरं आहे.
सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो कांदा, क्वालिटी कलर बघू शकता. सुपर क्वालिटीचा कांदा आहे, क्वालिटी कलर साईज आहे. काय भाव गेले माऊली? 2015, 2015 रुपये गेला. 19 तारीख आजची तारीख आहे. कुठला आहे कांदा? कुठला आहे? सावरपाडा. बियाणं कोणतं आहे? सिद्धांताचं बियाणं आहे. ठीक आहे, सावरपाडाचा कांदा आहे मित्रांनो, 2015 रुपये. 1000 मित्रांनो, रिजेक्शन मध्ये 1000 रुपये जाईल. 1000 ना 1090 रुपये. ठीक आहे, 1090. हा पण मित्रांनो चांगल्या क्वालिटीमध्ये, कलर चांगला आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी कलर बघू शकता कांद्याची. किती गेला? 1500. कुठला आहे दादा कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, 1500 रुपये. कलर चांगला आहे, मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी. दादा किती गेला? 1560 रुपये, 1560. हा पण मीडियम साईज मध्येच मित्रांनो, कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1560 रुपये, उंबरखेड. सुकापूर काय भाव गेले? सुकापूरचं आहे मित्रांनो, गोल्टी आहे, 1310 रुपये गेली. 19 तारखेची पावती आहे आजची. गोल्टी बघू शकता मित्रांनो, क्वालिटी चांगली क्वालिटीमध्ये गावठी गोल्टी आहे, सुपर क्वालिटी. बर, सुकापूरचेच आहे ना? 1641 रुपये. कुठला आहे कांदा? बोराळ्याचा कांदा आहे मित्रांनो, कलर क्वालिटी चांगली आहे. 1641 रुपये, 1641. क्वालिटी बघू शकता. माऊली, बियाणं कोणतं आहे? येलोरा. ठीक. आता काय गेला क्वालिटा?
1200 रुपये गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेजमध्ये, मीडियम साईजमध्ये. 1200 किती? पूर्ण 1200. ठीक आहे माऊली.
1200 रुपये.
1200 रुपये गोल्टीचे मित्रांनो, 1200 रुपये गेले. कुठले दादा?
चिंचखेड.
चिंचखेडचे. ठीक आहे, धन्यवाद.
1500.
1526 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1526 रुपये गेले, 15.25 रुपये. कुठला कांदा आहे काका?
उंबरखेड.
उंबरखेडचा. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये सध्या आता?
खोपे लागायला.
थोडे थोडे सडायला लागले भाऊ. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. किती गेला रे दादा? क्वालिटी मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये कांदा. क्वालिटी कलर बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, 50 प्लस साईज आहे सगळी, कलर डार्क कलरमध्ये.
1951.
1951, 19.5 रुपये कांदा. याचं बियाणं कोणतं आहे?
मुलकन.
गुलकंद, मुलकंद का गुलकंद? मुलकंद. तिराळा कुठं आलं? तालुका कळवळ. ठीक. 1576 आहे ना, 5.75 रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईजमध्ये 1576 रुपये. आयरगाव. बरं, किती गेला? 1500. हा पण मीडियम साईजमध्येच मित्रांनो, गरबा कलरमध्ये, कलर थोडा हलका कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. 15 किती? 1577, 5.75. कुठला आहे कांदा? मांगी तुंगी. आपला किती गेला दादा? 1571. हा पण जवळपास 5.75च गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. मार्कंड पिंपरी कुठं आलं? गोल्टा काय किती गेला दादा? हो, किती गेला गोल्टा? 1275 रुपये गोल्टीचे मित्रांनो. गोल्टा नाही, गोल्टी आहे. 2.75 रुपये, 1275 रुपये. कुठले? शिंदे दिगर. ठीक आहे, कोकणी गोल्टी. किती गेला रे दादा? 1501 रुपये. ठीक आहे, दामनवाडी. काका? 1800. ठीक आहे, सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, साईज आहे याची जवळपास 60 प्लस साईज आहे सगळी. 18 किती?
15, 1815.
1815 रुपये, 1815. गाव कोणतं आपलं? बियाणं कोणतं याचं? पंचगंगाचं आहे. ठीक आहे, 1815 रुपये. काय भाव गेली दादा गुलटी?
12 किती रे?
12 किती? 90. ठीक आहे, 1290 रुपये, 1290, 1300ला 10 रुपये कमी. सोनजांब का दादा? काय भाव गेला?
1560.
1560 रुपये, 1560. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, 45-60 प्लस साईज आहे. कुठले दादा?
देवपूरचे.
देवपूर. गेलो 19. कुठला आहे कांदा? शेपूपाडाचा कांदा आहे मित्रांनो, गावठी माल आहे. 1900, पूर्ण 19 झाला का? ठीक आहे, शेपूपाडाचा. बर, शेतकरी तुम्ही, धन्यवाद. काय भाव गेला दादा?
1827.
1827, 1827 रुपये, 1827. कांदा क्वालिटी कलर आहे मित्रांनो कांद्याला, डबल पत्तीमध्ये. कुठला दादा कांदा? कारसोळ. रेड फोर का? Average colour, average colour, quality average आहे, सरासरी कांदा आहे मित्रांनो. आपण कारसोचाचे मीडियम साईजमध्ये. काय भाव गेला?
1480.
कुठला? कारसोचाच आहे? रवळच. ठीक आहे, कारसोळ.
काय गेली दादा गोल्टी? गोल्टी
1275.
1275, 2.75 रुपये, 1275. कुठले? सुकापूर. किती गेली? 45, 1245 ही गेली मित्रांनो. ॲव्हरेज कलर मध्येच आहे गोल्टी, कोकणी गोल्टी. कुठली दादा? सुकापूरची. गोल्टा काय गेला?
1520.
1526 रुपये गोल्टा आहे मित्रांनो, 1526 रुपये. हा सुपर क्वालिटी गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता गोल्ट्याची, त्याला गोल्टा म्हणता मित्रांनो. 1526 रुपये, 1526, 15.25. कानाशी का? कानाशी ना? हा किती गेला भाऊ? 1665 रुपये हा गेला मित्रांनो. 1665. कलरफुल कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 1665 रुपये. कुठले दादा? करमाळे. किती गेले हो माऊली? 1551, 1550 रुपये. कांदा कलर क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधलंच आहे, मीडियम साईज मध्ये. कुठले आहे बाबा?
कुंभारीची.
कुंभारीचे. कस काय कांदा परिस्थिती कस काय सध्या?
काय बोगस परिस्थिती, खर्च फिटते नाही, काही नाही.
या भावात तरी शक्य नाही आज.
नाही ना,
काय वाटतं बाजारभाव वाढतील का नाही येत्या काळात?
शक्यता कमी. सर्व चोर बाजार चालू आहे हो.
बरोबर.
नाफेडचा याचा
आणि आता बांगला चालू झालं, पण अजून पाहिजे तेवढे काय
काहीच नाही. बांगल्याचा चालू होणं काही फायदा नाही.
कमीत कमी जायला पाहिजे होते 2000 आज.
आता गव्हर्नमेंटचा भाव 2250 करेल होता आणि काय भाव विकू राहिले माल? 14, 15, 16.
बरोबर. त्याच्यामध्ये तर काही शेतकऱ्यांना परवडणार नाही.
काहीच नाही, काही परवडणार नाही.
म्हणजे तुम्ही जेव्हा काढले तेव्हा पण तोच भाव कदाचित
तो काढले त्यावेळी 12-13 रुपये जाते, ते परवडते.
वल्ले वल्ले वजन चांगलं भेटलं.
वल्ले वल्ले वजन पडतं.
बरोबर आहे. अजून आता चाळीमध्ये कसं काय परिस्थिती? कांदा टिकल का अजून 2 महिने?
अहो आताच 25%, 25-30% कांदा खराब होईल आता.
तेव्हा 2 महिने 1-1.5 महिने
तेव्हा 2 महिने एक कांदा निघायचा नाही 40.
तेव्हा 5000 भाव झाला तर शेतकऱ्यांच्या लायक, शेतकऱ्याच काहीच उपयोगाचं राहणार.
10,000 झाला शेतकऱ्याला काय उपयोगाचा, काहीच उपयोगाचा नाही.
बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. किती गेला दादा? कोणता आहे आपला?
बोलताय 1180.
1180 रुपये गोल्टी मित्रांनो, 1180 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी 1180. बर मित्रांनो, साईज कलर बघू शकता कांद्याचा. किती गेले?
1635.
1635 रुपये. कुठला आहे दादा कांदा? करंजखेडचा कांदा आहे. 1635 रुपये, 1635 दरा. 1626 रुपये, 16.25 रुपये. कलर मीडियम साईज मध्ये मित्रांनो, 40-45 प्लस साईज आहे, 16.25.
1780.
1780 रुपये, 1780. कलर आहे मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये. 1780, 1780. ठीक हो, पावती द्या ना तुम्ही. 1780. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांदा क्वालिटी साईज याची 55-60 प्लस साईज आहे. काय भाव गेले? 1651 रुपये, 1651 रुपये. कांदा कलर साईज आहे मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये. कुठले दादा? बियाणं कोणतं याचं? प्रशांत. 1725 रुपये, 1725, 17.25 रुपये गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी आहे डबल पत्तीमध्ये, साईज 55-60 प्लस, 17.25. कुठले दादा? मांगी तुंगी. माऊली किती गेला आपला?
1803. सुपर क्वालिटी मित्रांनो, डबल पत्तीमध्ये साईज चांगली कांद्याला. 1803 रुपये. कांद्याचा कलर चांगला आहे. कुठले दादा? दसवेल. बियाणं कोणतं आपले?
घरगुती बियाणं.
घरगुती बियाणे. ठीक.
1605.
1605 रुपये. कुंभारीचा कांदा आहे मित्रांनो, मीडियम मिक्स आहे थोडा कांद्यामध्ये. कांदा कलर बघू शकता, क्वालिटी मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज 1605 रुपये कुंभारी. काय भाव गेला दादा गोल्टा? हो, गोल्टा तुमचा आहे? तिकडेच आहे का? गोल्टा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टाची. किती गेले? काय किती गेला दादा?
1651.
91.
51.
51, 1651, 1650 रुपये मित्रांनो. साईज याचे 65-70. कलर.
100 रुपये कमी गेले.
कालपेक्षा 100 कमी येईल. काल किती गेले होते?
काल 1751 गेले.
ठीक आहे, 100 रुपये फटका बसला आज. कुठले आपण? वरखेड्याचे. ठीक. हा किती गेला दादा? गोल्टा क्वालिटी, एक कलर क्वालिटी गोल्टा बघू शकता, मीडियम साईज मध्ये गोल्टा आहे.
1414.
1414. कुठले दादा?
वरखेडा.
वरखेड्याचे आहे. ठीक आहे. वरखेडा कोणता? बर. काय भाव गेले? 1552. कुठला कांदा आहे? वरखेड्याचा आहे. 1552 रुपये, 1550 रुपये कांदा. काका किती गेले हो काका? कुंभारीकर नाही, 1612. आंतरवेलीचे ना तुम्ही? कुठले? चिंचखेडचे. ठीक आहे, 1612 रुपये. काय गेला गोल्टा?
वरती गेली 1281 रुपये.
1281. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली दादा गोल्टी कुठली?
बंधारपाडा कोशुंबा.
ठीक आहे. कांदे आहे का अजून?
हा आहे ना.
काय परिस्थिती कांदे?
कांदे खराबच झाले ना.
खराब व्हायला लागली. ठीक. किती गेले माऊली?
1690.
1690, 1700ला 10 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता. ठीक आहे, 1690.
1690.
कुठला कांदा आहे दादा?
वनारे.
वनारे. तालुका?
दिंडोरी.
दिंडोरी. 1451, 14.5 रुपये. गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता, 14.5. कुठले दादा? चिंचखेड. काय भाव गेले काका? किती गेले?
1500, 1500.
1515 का 1500 पूर्ण?
वारे वारे.
वारेचा कांदा आहे, 1500 रुपये. गावठी कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता वारे. मित्रांनो सुपर क्वालिटी मध्ये हा कलर साईज बघू शकता, साईज चांगली आहे. जसं असं वाटतं ताजा ताजा कांदा काढून आणेल. कुठला आहे दादा कांदा?
मागी तुंगी.
मांगी तुंगी. काय भाव गेला? 1654 रुपये. मांगी तुंगीचा कांदा आहे. कस काय ठेवला होता असा एवढा लाल?
कस काय म्हणजे चाळीस ठेवला.
चाळीत ठेवले का? ठीक. गेला दादा? 1600. कुठला आहे कांदा? मांगी तुंगीचा कांदा आहे मित्रांनो, 1600 रुपये. क्वालिटी कलर आहे चांगला कलर मध्ये. बियाणं कोणतं वापरेल दादा?
ऐकली गेलं.
ठीक. 15.5 मीडियम साईज मध्ये 15.5 रुपये, 1551 रुपये. कुठले दादा?
चिंचखेड.
चिंचखेड. माऊली काय भाव गेला आपला?
2011.
2011. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो, कलर क्वालिटी आणि साईज बघू शकता कांद्याची. 2011 रुपये, सुपर क्वालिटी. कुठले? बापखेडा. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसादचे. ठीक, 2011 रुपये. हा मीडियम साईज मध्ये पण कलर सेम आहे त्या 2011 सारखा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गोल्टा साईज मध्ये. किती गेला?
1740, 1746 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो. बापखेडा. बर, जाधव साहेब नमस्कार. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी. 1960 रुपये. कुठले दादा कांदा कुठले? बापखेडाचा कांदा आहे, 1960 रुपये. क्वालिटी, कलर आणि आजची पावती मित्रांनो. बियाणं कोणतं वापरेल? प्रसाद. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपण ट्रॅक्टरचे दुसऱ्या तिसऱ्या शेडमधील बाजारभाव बघितले. सुपर क्वालिटीला मित्रांनो 2000 पर्यंत बाजारभाव चालू आहे. सुपर क्वालिटी म्हणजे जे माल आहे 55 प्लस साईज आहे, 50-55 प्लस साईज आणि कलरफुल माल आहे, त्या मालांना मित्रांनो 18 प्लस बाजारभाव चालू आहे. आणि सरासरी कांदा बाजारभावची चालू आहे ट्रॅक्टरमध्ये ते 15 ते 16 रुपयेपर्यंत चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजारभाव काय निघाला मित्रांनो? आणि गोल्ट्याची परिस्थिती पण तीच सरासरी 14 ते 15 रुपयेपर्यंत सुपर क्वालिटी गोल्टा जाऊ राहिला. गोल्टी 12, 13, 13, 14 रुपयेपर्यंत गोल्टी. तर अशा प्रकारचे कांदा बाजार पिंपळगाव बसवंत तर मार्केट कमिटीमध्ये चालतात मित्रांनो. चांगल्या प्रकारचे माल जर असले तर चांगल्या प्रकारचे भाव पण भेटतात. जे कोकणी माल आहे मित्रांनो, कोकणी मालाला जास्त भाव आहे. धन्यवाद.